लोकांनी लोकांच्या हिताकरिता लोकांसाठी चालवलेले राज्य म्हणजे लोकशाही. जगातील सर्वात मोठी लोकशाही म्हणजे आपला भारत आणि या लोकशाहीचा पाया म्हणजे आपण मतदारच ना. म्हणूनच प्रत्येकाने मतदान हे करायलाच हवं.
होय, मी लोकशाहीचा आधार मतदानाचा केला आहे निर्धार. मी मतदान करणारच.
मी स्वाभिमानी मतदार, मी मतदान करणारच.
हाँ, मैं वोट करूंगा.
पैसे के आगे झुकेंगे नहीं, हमारा वोट बेचेंगे नहीं.
पैशा पुढं झुकणार नाही, मत माझं विकणार नाही.
धंधा में तो खाने की फुर्सत भी नहीं मिलती है भाया, लेकिन हमें तो देश की सरकार चुननी है, इसलिए मैं तो वोट करने जरूरी जाऊंगा.
हो, मी पण मतदान करणारच.
होय, मी माझ्या देशाच्या आणि माझ्या बाळाच्या उज्ज्वल भविष्यासाठी मतदान करणारच.
होय, मी मतदान करणारच. मतदान हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे.
Yes, I vote. It's my duty.
मी मतदान करणारच.
मैं भी मतदान करूंगा.
हाँ, मैं भी मतदान करूंगा.
मी नवा मतदार, मी युवा मतदार, माझ्या देशासाठी मी मतदान करणारच.
आम्ही मतदान करणारच. आम्ही मतदान करणारच.
मुझे तो केवल वोट करना. ना जाति के लिए, ना धर्म के लिए, ना पंथ के लिए, अपना वोट करें देश के लिए. हाँ, हम भी वोट करेंगे और आप भी वोट करें.
तर चला मतदान करूया आणि एक सशक्त भारत घडवूया.